Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या महाविद्यालयात आषाढी वारीनिमित्त विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी या प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक SD Rokade यांच्या मार्गदर्शनाखाली कला शिक्षक DL Gonsari, क्रीडा शिक्षक गजानन जमदाडे यांनी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे विद्यार्थ्यांना याची देही याची डोळा रिंगण सोहळ्याचा अनुभव प्रात्यक्षिक घेता आला, आनंद वाटला. हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी तुकाराम खरात, SK Kale, Dilawar, Umadevi Nagtilak, Swati Shinde, Bhosale, Gulve, Nagne सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. या दिंडी सोहळ्याचे विद्यार्थ्यांनी आयोजन केल्याबद्दल पालकांनी समाधान व्यक्त केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.